आज धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेबांना लोकजनशक्ती पार्टी रामविलास यांच्यामार्फत जिल्ह्याभरात सुरू असलेल्या अवैध धंद्याच्या संदर्भामध्ये एक स्मरणपत्र सादर करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून लोकजनशक्ती पार्टी रामविलास सन्माननीय केंद्रीय मंत्री चिराग पासवान साहेब व महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष शमीमभाई हवा यांच्या नेतृत्वात व यांच्या माध्यमातून लोकजनशक्ती पार्टी संपूर्ण भारत देश व महाराष्ट्रभरामध्ये लोकविमुख कार्यक्रम करीत असते. त्याच अनुषंगाने लोकजनशक्ती पार्टीच्या मार्फत शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये असलेल्या लोकांच्या ज्या समस्यांबद्दल आम्ही पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी साहेबांना त्या संदर्भातले मागणीचे निवेदन सातत्याने देत असतो, पण संबंधित खात्यापासून पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नाही व पाठपुरवठा होत नाही. त्याच संदर्भात आम्ही चालू असलेल्या अवैध धंद्याच्या संदर्भात लोकजनशक्ती पार्टी रामविलासच्या मार्फत आज पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे. पोलीस अधीक्षक साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर सर्व संबंधित धंद्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच या संदर्भातलं एक आम्ही लेखाजोखा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री चिराग पासवान साहेब यांना देखील आम्ही दिलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी राज्याचे गृहमंत्री यांच्याशी फोनवर बोलून संबंधित विषयाकडे लक्ष घालण्याची त्यांनी त्यांना फोनवर.